या सर्वांना माझ्या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या फटाफट लाईव्हला. कोण काय करते, छान छान कमेंट करा सर्वांनी. कोण कोण आहेत लाईव्हला या सर्वजण. हाय कुणाल दादा, हाय. बोला, काय करता सर्वजण? हॅलो हॅलो, बोला. सर्वांनी लाईक करा चॅनलला, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. ना ना कभी करा. नो. हाय केमराज, हाय. क्या करते हो, क्या नहीं? बैठी हो आपके साथ लोगों के साथ. हाय हाय.
कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ. अ, कहाँ? खाना हो गया मेरा, आपका हो गया खाना? अच्छा, ठीक आहे. पंढरीनाथ वरकडे हाय दादा बोला. पंढरीनाथ दादा हाय बोला. कुणाल marathi हे का आहे का? हो, मी marathi आहे. हम्म, अजून कोण आहेत? लाईक राजेश दादा हाय बोला. काय करता तुम्ही? कोणते गाव? गाव माझे तांबोळे आहे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. जेवण झालं का ताई साहेब? हो, झालं जेवण. तुमचं झालं का दादा जेवण? बाळ कुठं आहे? बाळ आहे बसले माझ्यापाशीच आहे, खेळतोय. परशुराम आमचा खेळतोय. नाव का तुझे? माझे नाव तेजस्विनी बनसोडे आहे. हो, झालं झालं. बर बर बर. हो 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 हो. <laughs> आरव. ए आवाज. राजू मामा बोल. <laughs> बोला, अजून कोण आहेत लाईव्हला? हम्म. माझी लडकी ताई साहेब लाईव्ह घेत आहे. हो हो. लग्न झालंय का? हो, झालंय लग्न दादा. दोन वाजता.
हो, दोन वाजता आहे. येणार येणार लाईव्हला तुमच्या इथे. भाऊ काय काम करतात? भाऊ आमचे ड्रायव्हर आहेत. बाय बाय, काळजी घ्यावी. तुमचे व्हिडिओ छान असतात. कोटी कोटी शुभेच्छा, सुखी राहा. धन्यवाद धन्यवाद दादा. मुलगी भेटेल ताई लग्नासाठी? शक्यतो नाही. बाय. अजून कोण आहेत? बघा असेल तर नाही दादा, आपल्या काय ओळखी पाळखी खूप नाहीत. ए, कसं मारतोय मला ही. का रे पिलू का? ए, मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको. धिंगाणा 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 धिंगाणा. कसं मारतो रे? बर नाही, बर नाही, बर नाही. काय मारते तू? मारतो मला, मला मारतोय. चला चला चला. बघा कसं करतय माझं, कसं केलं अवतार लेकरानं.
बोला अजून, कमेंट करा छान छान सर्वांनी. ए आरला देऊ नको. अयो. बोला अजून कोण आहेत? करा सर्वांनी छान छान कमेंट. वा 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 वा, खावा खावा खावा. हम्म. ए लेकरानो, कुठे गेले का बाय? लेकरांमुळे काय येड लागतं खरं. हम्म, हाय. अजून बोला सर्वजण.
या सर्वांनी लाईव्हला. काय करताय सर्वजण? सर्वांनी लाईक करा. नवीन असणाऱ्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचा सपोर्ट करा सर्वांनी सर्वांना. बोला सर्वांनी, छान छान कमेंट करा सर्वांनी. कोण कुठून आहेत सर्वांनी सांगा. बघू तरी लाईव्हला कोण कोण कुठून आहेत. हम्म अठरा किती अठरा. बघा ना बघा. लाजरा सजरा उकडा.
बोला, अजून कोण आहेत? बोला. तुम्ही काय तर बोलल्याशिवाय मी तरी काय बोलणार? ए बाळाला दे. हॅलो, हाय माधुरी ताई, काय करतेस? झालं का जेवण तुझं? जा भैयासोबत खेळा. आरू, आरू, भैया भैयासोबत खेळा. कात्री घेऊन ये, घेऊन ये. धर धर धर, जाऊ जाऊ, भैयासोबत खेळा. जेवण करते. बर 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 बर, कर कर कर. आम्हाला अजून जेवण करायचंय, थोडं काम चालू आहे. म्हणलं ब्लाऊज कट करत करत बोलावं थोडस. तुझं लग्न झालं का?
झालंच आहे तुझं, मला माहित आहे. <laughs> अं, तुझं झालं का जेवण तेजस्विनी? नाही झालं माझं जेवण, मी अजून करणार आहे, करायचं आहे अजून. कामं झालीत सर्व. जरा ब्लाऊज कटिंग चालू आहे. म्हणलं थोडंसं लाईव्ह घ्यावं, खूप दिवस झाले, बरेच दिवस झाले तरी लाईव्ह घेतलं नाही. लाईव्हला जास्त पब्लिक नाही नाही असतात. आता लाईव्ह रोज रेग्युलर घेतलं तर लाईव्हला भरपूर जण असतात. नाहीच दोन दिवसानं चार दिवसानं घेतल्यावर पब्लिक कमीच असणार ना, भरपूर नसणार. आणि माझं एक पंधरा दिवस झाले लाईव्हलाच नाही मी. हम्म. तुझ्या असतं ना? धर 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 धर. अं, हा हा. हम्म. हम्म. अजून काय म्हणतेस? माझ्या पण लाईव्हला पब्लिक पब्लिक खूप कमी आहे, कमी झाले आहे. कसं काय? नाही असं म्हणजे आपण एवढं टेन्शनच नाही. चढ उतार चढ उतार चालूच असतात. आता एक माझ्या नातेवाईकातले आहे युट्यूबला, तिथे तिने लाईव्ह घेऊनच तिचं चॅनल मोनिटाईज झालंय बघा. तिनं परवा दिवशी व्हिडिओ सोडलाय की चाय तिला गुगल ॲडसन्स ते आलाय वगैरे वगैरे. होत असतं. तुला सांगते, अं, माझे तर लाईव्ह माझं तर पहिलं चॅनल डिलीट झालंय.
सांगितलं होतं खूप तेव्हा तर माझं सर्व पूर्ण होत आलं होतं आणि थोडक्यातच गेलं. हम्म. तुझंच. अजून काय मग?
बारकं कुठं आहे ग?
हं?
बारकं.
वय नाही.
बारकी.
वय नाही.
बारकी.
काय काव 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 धर धर धर. हम्म, अजून काय? मी बी आता दररोज लाईव्ह घेणार आहे. हाय हाय. <laughs> झालं का जेवण तुमचं सर्वांचं? होय होय, मायापाशीच आरव मायापाशी बसलाय. चालतंय, बाय सर्वांना. भेटू पुढच्या लाईव्ह मध्ये.